जालन्यामध्ये खळबळ, दिवसाढवळ्या बापलेकाचा खून. जालना जिल्ह्यातील बदनापूर शहरात भरदिवसा बापलेकाचा खून करण्यात आलेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील गुन्हेगारीचा उच्चांक वाढला आहे. जालना जिल्ह्यात सतत खून, लूटमार यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सतत पोलिसावर टीका केली जात आहे. जालना शहरामध्ये नेमकं काय चाललं आहे असा प्रश्न आता नागरिकांना पडलेला आहे. दोन दिवसापूर्वी भोकरदन नाक्यावरील घटनेला काही दिवस होत नाही तोच ही घटना घडलेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. प्राथमिक माहितीनुसार बदनापूर शहरातील शंकरनगर येथील रहिवासी अशोक आंबिलढगे आणि मुलगा यश अशोक आंबिलढगे ह्या बापलेकाचा भरदुपारी दोन वाजता खून झालेला आहे. त्यामुळे शहरातील नागरिक चांगलेच घाबरले आहेत. या मारहाणीत साधारणतः पाच ते सहा जण सहभागी असल्याचं देखील बोललं जात आहे. दोन भावामध्ये पैशाची देवाणघेवाण झाली होते, त्यामधून हा खून झाल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. या मारहाणीत जालना शहरातील काही आरोपी असल्याचं देखील बोललं जात आहे. मयत अशोक आंबिलढगे यांचा सख्खा भाऊ विष्णू आंबिलढगे याला संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलेला आहे. विष्णू आंबिलढगे आणि त्याचा सख्खा भाऊ मयत ह्याला मारण्यासाठी जालना शहरातून त्यांचे काही नातेवाईक ह्या भांडणामध्ये सहभागी असल्याची माहिती प्राप्त होत आहे. अधिक तपास बदनापूर पोलीस स्टेशनचे पी आय सुदाम भागवत आणि त्यांचे पथक करीत आहेत. पैशाच्या देवाणघेवाणीतून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत असून सख्या भावानेच सख्या भावासह लेकाचा खून केला असल्याची माहिती आता समोर येत आहे. जालन्यातील बदनापूर शहरात दिवसाढवळ्या बाप लेकाचा खून झाल्याने खळबळ उडाली आहे. अशोक आणि यश आंबिलढगे ह्या दोघांची हत्या पैशाच्या देवाणघेवाणीतून झाल्याचा संशय आहे. पोलिसांनी मृताच्या सख्या भावाला ताब्यात घेतले असून जालना शहरातून काही नातेवाईक देखील ह्या मारहाणीकरता बोलवण्यात आल्याची माहिती आता पोलिसांना मिळाली असून पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून आता पुढील तपास देखील केला जात आहे. या घटनेविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.